इचलकरंजी महापालिकेतील उपायुक्त प्रसाद काटकर यांची पुणे महापालिकेच्या उपायुक्तपदी तर उपायुक्त स्मृती पाटील यांची सांगली महापालिकेत बदली झाली आहे. गेल्याच महिन्यात आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची इचलकरंजीतून बदली झाली. त्यानंतर लगेचच दोन उपायुक्तांच्या बदल्या झाल्यानं इचलकरंजीत उलटसुलट चर्चा होतीये. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यातील वादामुळं प्रशासकीय यंत्रणा बिघडू नये अशी सर्वसामान्य नागरिकांची भावना आहे. दीड वर्षांपूर्वी इचलकरंजी महापालिकेत उपायुक्त म्हणून प्रसाद काटकर रुजू झाले. त्यांनी मिळकत विभाग, सिटी बस, नवीन सभागृह अशा कामांना गती दिली होती. एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांनी ओळख निर्माण केली होती. दुसरीकडे इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची बदली झाली. त्यानंतर काटकर रजेवर गेल्यानं त्यांच्या बदलीच्या चर्चेला उधाण आलं होतं. अखेर सोमवारी काटकर यांची पुणे महापालिकेत उपायुक्तपदी बदली झाली. त्यांच्या पाठोपाठ उपायुक्त स्मृती पाटील यांचीही सांगली महापालिकेत उपायुक्तपदी नियुक्तीचे आदेश आले. इचलकरंजी महापालिकेतील दोन्ही उपायुक्तांच्या जागा आता रिक्त झाल्या आहेत. आयुक्तांच्या बदलीनंतर सलग दोन उपायुक्तांच्या बदल्या झाल्यानं इचलकरंजीत उलटसुलट चर्चा होतीये.